राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांमध्ये आता CBSE pattern लागू होणार आहे, पण हा बदल नक्की काय आहे? पालक म्हणून तुम्हाला काही काळजी घ्यावी लागेल का? समजून घेऊया. नमस्कार, मी सानिका. Mic Testing मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांमध्ये CBSE अभ्यासक्रम लागू करण्याचा निर्णय घेतलाय. आता 2025 पासून पहिलीच्या विद्यार्थ्यांसाठी हे धोरण अंमलात येणार आहे. त्यानंतर 2026-27 मध्ये पुढील नवीन अभ्यासक्रम लागू होईल. शिवाय शैक्षणिक वर्ष हे एप्रिल ते मार्च असे असणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, हा बदल नेमका का केला जातोय? तर SSC बोर्डाच्या पारंपरिक शिक्षण पद्धतीपेक्षा CBSE हा पॅटर्न जास्त ॲप्लिकेशन बेस्ड लर्निंगवर भर देतो. म्हणजेच काय, तर तुमच्या मुलांच्या पुस्तकी ज्ञानापेक्षा संकल्पनांच्या प्रत्यक्ष वापरावर जास्त भर दिला जाणार आहे. दुसरीकडे SSC board हा प्रादेशिक संकल्पनांवर भर देत होता. सध्या राज्यातील सरकारी आणि अनुदानित शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात घटते, तर खाजगी आणि केंद्रीय मंडळाच्या शाळांकडे पालकांचा कल वाढतोय. मागील 2 वर्षात सरकारी आणि अनुदानित तब्बल 1349 शाळा बंद पडल्या. तर याच काळात खाजगी स्वयंअर्थसहाय्यित आणि केंद्रीय मंडळाच्या शाळांची संख्या दुप्पट झाली आहे. आर्थिक पाहणी अहवालानुसार 2022-23 मध्ये राज्यात अशा शाळांची संख्या ही 6674 होती, जी 2023-24 मध्ये थेट 14,851 वर पोहोचली आहे. विशेषतः इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. 2022-23 मध्ये 5762 इंग्रजी माध्यमांच्या शाळा होत्या, तर 2023-24 मध्ये तब्बल 12,670 झाल्या. मात्र या निर्णयाचा सरकारी शाळांवर आणि ग्रामीण भागातील शिक्षण व्यवस्थेवर नक्की काय परिणाम होईल, पालक आणि शिक्षकांसमोर कोणती नवी आव्हाने उभी राहतील आणि हा बदल विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी किती महत्त्वाचा ठरेल, यावर सविस्तर चर्चा करूया. CBSE पॅटर्नचे काही फायदे पाहूयात. या बदलामुळे MPSC, UPSC, NEET, JEE, NATA, NET-SET सारख्या स्पर्धा परीक्षांसाठी विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे, कारण हा CBSE pattern राष्ट्रीय स्तरावर लागू असलेल्या परीक्षांच्या अभ्यासक्रमाशी मिळता जुळत आहे. यांसारख्या राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षांसाठी हा पॅटर्न फायदेशीर ठरू शकतो. दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे कन्सेप्ट बेस्ड लर्निंग. पाठांतरावर भर न देता संकल्पनांची सखोल समज आणि त्याचा वापर शिकवण्यावर भर दिला जातो. तिसरा महत्त्वाचा बदल म्हणजे राष्ट्रीय स्तरावर समरूपी अभ्यासक्रम. देशभरात एकसारखा अभ्यासक्रम असल्यामुळे इतर राज्यातील विद्यार्थ्यांशी स्पर्धा करणे सोपे होणार आहे. चौथा महत्त्वाचा बदल म्हणजे अभ्यासक्रमाचे आधुनिकीकरण. पारंपरिक SSC बोर्डाच्या तुलनेत CBSE अभ्यासक्रम वेळोवेळी सुधारला जातो. त्यामुळे शासनाच्या या निर्णयावर शिक्षणतज्ज्ञ, पालक आणि शिक्षक संघामधून संमिश्र प्रतिक्रिया मिळत आहे. काही जण याचं स्वागत करतायत, तर काहींच्या मते हा निर्णय राज्य मंडळाच्या शाळांसाठी आव्हानात्मक ठरू शकतो. पालक आणि शिक्षक यांना हा बदल समजून घेण्यासाठी, योग्य पद्धतीने स्वीकारण्यासाठी नक्कीच वेळ लागणार आहे. विद्यार्थ्यांची मानसिकता आणि शिकण्याची पद्धत देखील या बदलासोबत जुळवून घ्यावी लागणार आहे. या बदलामुळे ग्रामीण आणि शहरी विद्यार्थ्यांमध्ये दरी कमी होईल का? तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी हा बदल फायदेशीर ठरेल का? या निर्णयाचा तुमच्या दृष्टीने काय परिणाम होऊ शकतो? तुमचं मत आम्हाला नक्की कळवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Mic Testing मराठीला फॉलो करा.